नमस्कार पशुपालकांनो, आज आपण बेनिक्रे ह्या गावात अजून एका ठिकाणी LactoFast प्रोडक्ट वापरायला यांनी घेतलेलं आहे. तर त्यांचं नाव आणि माहिती वगैरे बघूया, त्यांच्या कोणत्या जनावरांना किती दूध वगैरे काय काय ही सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. तर आपलं नाव आणि आपली माहिती सांगा.
माझं नाव राहुल चौगुले, मुक्काम पोस्ट बेनिक्रे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
बरं, आता आपण तुम्ही ह्या दोन गायींना वापरणार आहे.
होय होय.
तर दोन्ही जरा समोरून जरा तिथे खाली उतरून. तर ह्या दोन गायींना तुम्ही वापरणार आहे. तर साधारणपणे दोन्ही गायींचा आता काय स्टेटस आहे, किती दूध आहे, किती फॅट आहे, जरा सांगा व्यवस्थित.
तर ह्या दोन्ही गाईंना 3.5 3.5 दूध आहे आणि 3.5, तिला पण 3.5 आहे आणि ती 5 महिन्याची गाभण काळ आहे, ही 4 महिन्याची गाभण काळ आहे.
ह्या गाईचं किती आहे? तिला पण 3.5. बर, ह्या दोन्ही गाभण आहेत आता 4-4 महिन्याच्या.
मग ह्या दोन्ही गायींच्या दोन्ही गाभण दूध आहे. 4 महिन्याची, 5 महिन्याची.
ती 5 महिन्याची गाभण आहे, 4 महिन्याची आहे.
ही 4 महिन्याची गाभण.
हिचं किती दूध आहे?
3.5, एक टायमाला 3.5 लिटर, हिला पण एक टायमाला 3.5, म्हणजे दोन्ही टाईम 7 लिटर
दोन्ही पण गाभण आहे 4-5 महिन्याच्या आणि दोन्हींना पण 3.5 लिटर एका टायमिंगचा आहे.
दूध आहे.
दोन टायमाचं 7 लिटर दूध देतात दोन्ही, म्हणजे दोन्हीचं मिळून 14 लिटर आहे. चालेल. तर ह्या आपण प्रोडक्ट LactoFast 5 किलो घेतलेला आहे वापरायला. तर ह्याचा साधारण एक दोन्ही जनावरांना एक साधारण 12-13 दिवस पुरवले 250 ग्रॅमच्या डोसने. आता आपण 200 ग्रॅमचा डोस सुरू करूया, जेणेकरून 25 दिवस पुरतंय. 25 दिवसात 12.5 होतंय, पण 20 दिवस 250 ग्रॅमच्या डोसनी 20 दिवस पुरतंय एका जनावराला. तिथे त्यांना दोन जनावरांना 10-10 दिवस पुरणार. मग त्यापेक्षा तिने शिस्तात पहिलीच बकेट आहे, पहिली बकेट आहे, तर मग दुसऱ्या बकेटला किंवा तिसऱ्या बकेटला पुढे ज्यावेळी वापरणार त्यावेळी डोस वाढवूया. पहिल्या बकेटमध्ये आपण 100 ग्रॅम सकाळी, 100 ग्रॅम संध्याकाळी, दोन टाइम घालायचं आहे. त्याच्यामध्ये एक माप येतंय, त्या साधारण 85 ग्रॅमचं माप आहे. तर एक पूर्ण आणि थोडंसं अर्ध्याला जरासं कमी असं 100 ग्रॅमचा डोस पडेल. तर असा त्यांना आम्ही व्हिडिओच्या शेवटी आपण त्यांना व्यवस्थित ती माहिती देऊ आणि एकदा. तर ह्या प्रोडक्ट वापरून काय काय फायदा होतो हे आपण पुढच्या तुमच्या एक साधारण 15 ते 20 दिवसानंतर किंवा एक साधारण महिन्यानंतर किती दिवसानंतर आपलं परत व्हिजिट इथं होईल, त्या दिवसानंतर किती दिवस होते हे बघूया आणि तेवढ्या दिवसांचा आपण काय रिपोर्ट येतो या जनावरांवर बघूया. चालेल, ठीक आहे. धन्यवाद साहेब, वापरून बघा आपण.
धन्यवाद. ठीक आहे.
ठीक आहे.
I found a road that nobody knows. I drove at night. You won't kill my Let me go. I didn't cross the line. I didn't cross the line. You can say what you want, but it can't take me down no more. You can say that I'm crazy, but I won't hear this anymore. From the satellite.